आणि तेव्हा त्यांची मानसिकता नव्हती कारण तेव्हाच बरेच आमदार सगळे जाऊन तिकडे पोहोचले होते म्हटलं आपण जाताना एक फोन केला पाहिजे आणि त्यांनी फोन उचलला बोललं पण त्याच्यावर काही ते बोलू शकले नाही आणि मग मी फोन ठेवून दिले आजही कसे संबंध आहे सोबत संबंध कसे आहे म्हणजे आमचे काही धुऱ्याचे भांडणं नाही आहे घराचे भांडणं नाही आहे राजकीय आहे राजकारणात तुम्हाला माहीत आहे का या पाच वर्षात जर आपण पाहिलं तर एक कॉमन गोष्ट पाहिली बाळासाहेब ठाकरेंचा फोटो सगळेच्या बॅनरवर होता म्हणजे एक तुम्हाला मानावं हो लागेल आता काँग्रेसच्या बॅनरवर बाळासाहेब होते राष्ट्रवादीच्या बॅनरवर होते दोनही राष्ट्र याच्यावर होते राजकारणात कोणी कोणाचा दुश्मन नसते भाऊ नसतं सगळा सोयरा नसतं हे कित्येक काळापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्याच राजांचे चुलत भाऊ आदिलशाहीसोबत लढत होते त्यांच्यासोबत शहकट श करत होते फार तीनशे त्याच्या अगोदर जर रा रामायण पाहिलं महाभारत पाहिलं तर कोण कुठं आपण जर पाहिला तर राजकारण हा जनतेनं फार मनावर घ्यायची गोष्ट नाही आहे जनतेनं मतदानाच्या वेळेस मनावर घेतलं पाहिजे कोण कुठं बसलं याच्यासाठी कोण आमच्यासाठी काय करतं हे डोक्यावर घेणं गरजेचं आहे नेमकं जनता ते विसरतं आणि कोण कुठं बसलं एवढं डोक्यात ठेवतं आहे मला वाटते आपल्यासाठी कोण चांगलं आहे आपल्यासाठी कोण चांगलं करू शकतं काय केलं म्हणजे आम्हाला आमची परिस्थिती सुधारणार हे पाहणं महत्त्वाचं आहे भाव कोणाचे जरी असले तर निवडणूक आम्हीच मारली आहे पूर्ण निवडणूक आम्ही जिंकली आहे या निवडणुकीमध्ये आम्ही जे काही मुद्दे घेऊन लोकांच्या समोर गेलो पुऱ्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी प्रचारात नव्हता मजूर प्रचारात नव्हताय कामगार नव्हता आपण पाहतोय ही मुद्दे आम्हाला न्यायचे होते आणि ते व्यवस्थितपणे आम्हाला नेता आले त्यांना निवडणूक आम्ही जिंकलेली आहोत आता टेक्निकल काय निकाल लागते ते माहीत नाही सट्ट्या बाजारात कोणाचे जरी भाव असले तर या सगळ्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये आम्ही मात्र आमची जे काही खेळी जे काही आम्ही जे काही मांडणी केली प्रचारामध्ये त्या मुद्द्याबाबत आमच्या आमची जे काही उद्देश होता का निवडणुकीमध्ये धर्मजातीच्या नंतरसुद्धा शेतकरी मजूर आणि या कष्ट करणाऱ्यांचे मुद्दे निवडणुकीत चर्चेत आले पाहिजे तो आम्ही प्रभावी नेऊ शकलो लोकांपर्यंत नेले महाराष्ट्रापर्यंत नेला आणि त्याच्यात आम्ही जिंकलो आहे वारंवार की मला बदला घ्यायचा कारण का ज्या पद्धतीने गुवाहाटीचा आरोप केला खोक्याचा आरोप केला वारंवार राहणार तुझ्याबद्दल वाढत बोलत होते चार पाच गोष्टी आहे फक्त एकट्या राणामुळेच आपण उभं राहिलो असं नाही आहे एकतर आम्ही रंगपंचमीच्या वेळेस भिंत रंगवता रंगवता आपण एक स्लोगन केलं होतं निवडणूक आली आता मुद्द्यावर बोला ते पण आम्हाला न्यायचं होतं एकंदरीत अमरावती जिल्ह्यामध्ये आमची काय ताकद आहे आम्ही कशा पद्धतीनं बाजी पलटू शकतो ते अजूनही मतपेटीत आहे बंद आहे आणि आज जरी बाजारात ते भाव असेल पण निकाल मात्र आमच्या बाजूनं लागेल याची आम्हाला खात्री आहे आणि हे बाजारभाव जे आहे सट्ट्यातले हे सगळे विचारून आहे मतपेटीतले नाही आहे मतपेटीतले भाव आमचे राहील ते त्या चार तारीख ही प्रहारची राहणार आहे आणि ते जिंकणार बघान सुद्धा काल की राणांचा पराभव होणार आता हे तर तुम्हाला लहान पुराले जरी विचारलं पण ते पण सांगणार आहे का नवनीत राणा यावेळेस पडणार राणाच पाळणार त्यांना रवी राणाच पाळणार आहे त्यांच्याच प्रवृत्तीमध्ये पडणार आहे आणि हे काही सांगायची गरज नाही आहे मला वाटते रवी राणानं किमान दोन एक वर्ष तोंड जरी चूप ठेवलं असतं तरी कदाचित रिझल्ट वेगळे राहिले असते नवनीत राणांचा पराभव होणार आता काय सांगावं लागतं ते तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी